तू आजारी आहेस काय?
आजारी हाय.
असं तुला कोण बोललं आजारी आहे असं?
आजीने बोलला ना मी.
आजी काय बोलली?
ताप आला.
कोणाला?
मला.
ताप जास्त आहे काय?
हम्म.
किती जास्त आहे?
मग एवढंच असतंय.
मग अभ्यास नाही करू शकत? हां?
हम्म.
मस्ती करू शकतोस, अभ्यास नाही करू शकत?
हम्म.
हां? अभ्यास केला तर काय होईल? उलट अभ्यास कसं ताप निघून जाईल. आजी काय अभ्यास कर नको बोलली काय? बोल.
हम्म.
नीट मागं उभं राहा. आजी नक्की काय बोलली? अभ्यास नको करू बोलली?
हम्म.
ताप आल्या म्हणून अभ्यास नाही करायचा?
नाही.
काय काय बोलली आजी?
औषध पियायची.
आणि?
आणि तापाला औषध पियायची ना.
मग अशी काय बोलली का ती की अभ्यास नको करू असं बोलली का ती? काय काय बोलली सांगा ती, नक्की काय बोलली ती?
अभ्यास करून नाही शकत.
अभ्यास करू नाही शकत ताप आल्यामुळे? ताप आल्यामुळे अभ्यास नाही करू शकत अशी आजी बोलली?
हम्म.
अजून काय बोलली?
अजून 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 किती बोलतोय?
काय बोलली की नाही अजून? नीट नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा. अजून खरं खरं बोलायचं. अजून काय तो अभ्यास काढू बुक मी? नोटबुक काढू लगेच एक पेज करून पुन्हा जा जेवायला मग.
तू सगळे पेज करायला म्हणतोय.
हां?
सगळे पेज करायला सांगतोय तू.
सगळे म्हणजे दोनच सांगणार. सगळे म्हणजे किती? रोज किती करतो तू अभ्यास? रोज दोनच पेज करतो ना?
नाही, आजीने सांगितलं एक पेज करायची, सुट्टी आहे ना.
कसली सुट्टी आहे?
बोलला.
काय बोललं आजी? काय बोलली? सुट्टी आहे?
सुट्टी आहे.
मग अभ्यास सुट्टीमध्ये अभ्यास नाही करायचा?
एकच करायची.
एकच पेज करायचा? दोन पेज केलं तर काय होईल?
दोन पेज केलं की आजी बोलून सुट्टी आहे ना.
हां.
दोन पेज नाही करायची.
असं आजी बोलली? खरं खरं बोलली? तू खरं बोलतो खोटं बोलतोस?
खरं.
खरं बोलतोस? असं आजी बोलली की एकच पेज करायचा सुट्टीमध्ये? बघ, आजी असे बोलते मी नाही बोललोय म्हणून. तू कसं आजीचं नाव सांगितलं? आजी असं नाही बोलली. नीट उभा राहा, नीट. बघ, असे आजी का बोलते? मग तू आजीचं नाव का सांगितलं आजी असे बोलली म्हणून?
शेवंती.
हां?
शेवंती.
काय बोलला?
शेवंती.
शेवंती बोलली? काय बोलली शेवंती? पण शेवंती कोण आहे?
आजी.
आजी शेवंती. ती काय बोलली?
अभ्यास.
करायची दोन नाही.
तू आजीला नावाने हाक मारतो, मग आजीला आजी नाही बोलत तू?
आजीच बोलतो.
मग शेवंती पण आता बोललास ते. नीट उभा राहा, नीट उभा राहा इथे. हां, अजून काय? तू आज आंघोळ पण केलीस नाही ना आज? मग? अंग पुसलं कशामुळे?
कपड्याने.
कपड्यांनी कुणी?
आजी.
माझा अभ्यास करायचा की नाही करायचा? हां?
बोल.
हां, तू पण तुला तर हुशार व्हायचं आहे ना? मग असं करून कसं चालेल? नीट नीट इथे उभा राहा, नीट उभा राहा इथे, नीट उभा राहा. असं करून कसं चालेल? मग तुला काय ढबू व्हायचं आहे? मग बोल काय? आता ताप तर गेला ना? बघ, चेक कर, गेला ना ताप?
आहे.
गेला असेल, बघूया. काय एवढा तर नाही आहे. आता मस्ती करताना ताप नाही तुला येत? हं? मस्ती तर बरोबर करतोस आहे सगळी. काय मग कशी गेलेस ना फ्रेंडकडे खेळायला? मग तेव्हा ना ताप आला? अरे, तेव्हा ताप नाही आला.